तर आजचे पंचांग एकोणीस ऑगस्ट सोमवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. प्रसिद्ध लेखिका व समाजसेविका sudhamurthy यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माऊली म्हणतात, कम कर्म चांगले असेल तर प्रारब्ध निश्चितच चांगले घडते. गणगण गणात बोलते Sant Shri Gajanan Maharaj शेगाव. स्वामी म्हणतात, पराभवाची भीती बाळगू नका, एक मोठा विजय तुमचे सारे पराभव पुसून टाकू शकतो. Shri Swami Samarth, अक्कलकोट. तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना rakshabandhan व नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. बहीण या दिवशी भावाला ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते आणि आपले भावाविषयी प्रेम व्यक्त करते. या सणाचे आधारस्तंभ म्हणजे प्रेम, पराक्रम, संयम आणि साहस. निस्वार्थ प्रेमाची व्याख्या म्हणजे भावा बहिणीचं नातं होय. पूर्वजांनी भारतीय संस्कृतीमध्ये या नात्याच्या पवित्रतेचा महिमा गायला आहे. आपल्या भारत देशामध्ये संस्कृतीचे उत्तम उदाहरण देऊन मानवाला योग्य दिशा प्रदान केली आहे. स्त्री सन्मान हा सुद्धा या सणामधून दिलेला उद्देश होय. फक्त स्त्री हक्क आणि स्त्रीला वरवर सन्मान देणाऱ्या लोकांना तिचे महत्त्व कळत नाही. ज्या कुळामध्ये स्त्रीची पूजा म्हणजेच मान सन्मान सत्कार होतो तेथे सुशील, गुणी व उत्तम मुलं होतात आणि जिथे स्त्री सन्मान नसतो तिथे कुठली प्रगती होत नाही. हा विचार लहानपणीपासून समाजामध्ये रुजविण्याचा प्रयत्न या सणाद्वारे केला जातो. राखी या शब्दातच रक्षण कर, राख म्हणजे सांभाळ हा संकेत आहे. कुठल्याही कर्तबगार धाडसी शूरवीराने याचक, दुर्बल, वृद्ध, आजारी, असहाय्य, अपंग व अंबलाचे रक्षण करणे हा अर्थ आहे. हेच लक्षात घेऊन याच दिवशी रेशीम धागा रेशमी धागा अशा करारी पुरुषाच्या हाती बांधून त्याच्याकडून रक्षणाचे अभय घेण्याची ही प्रथा आहे. हे अभय शस्त्राधारे पौरोहित्य करणारे पुरोहित आपल्या यजमान घरी स्वतः सर्वांना राखीचा रेशीम धागा मंत्रोच्चारासह बांधून देतात. यातला गर्भित अर्थ नात्याचे रक्षण करणे हाच आहे. जागतिक मानवतावादी दिन. manavata हीच आपली ओळख आहे. चला मानवी मूल्य जोपासण्याचा संकल्प करूया. सा जागतिक sanskrit दिन. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्व फोटोग्राफर्सना जागतिक photography दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव. पवित्र श्रावणातील तृतीय shravan सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींबाबत पंचांगात माहिती दिलेली असते.
चला तर आता आपण आजचं पंचांग दिनांक एकोणीस ऑगस्ट वीसशे चोवीस सोमवार काय दर्शविते ते बघूया. शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधीनाम, विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून तीन मिनिटांनी, चंद्रोदय संध्याकाळी सात वाजता तर चंद्रास्त नाही. मास shravan पक्ष शुक्ल, तिथी पौर्णिमा दुपारी अकरा वाजून पंचावन्न रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत, नक्षत्र श्रवण सकाळी आठ वाजून दहा मिनिटापर्यंत, योग शोभन सकाळी बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटं august ट्वेंटीपर्यंत, करण विष्टी दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटापर्यंत, त्यानंतर करण बव अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत, त्यानंतर करण बालव. चंद्र राशी मकर ही संध्याकाळी सात वाजेपर्यंत, सूर्यराशी सिंह, सूर्य नक्षत्र मघा, brahmamuhurta सकाळी चार वाजून पन्नास मिनिटापासून ते पाच वाजून पस्तीस मिनिटापर्यंत, अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सोळा मिनिटापासून ते एक वाजून सात मिनिटापर्यंत, विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून एकोणपन्नास मिनिटापासून ते तीन चाळीस पर्यंत, गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून तीन मिनिटापासून ते सात वाजून सव्वीस मिनिटापर्यंत, अशुभ समय राहुकाळ सकाळी सात वाजून छप्पन मिनिटापासून ते नऊ वाजून एकतीस मिनिटापर्यंत, गुलिक काळ दुपारी दोन सतरा पासून ते दुपारी तीन बावन्न पर्यंत, यमगंड सकाळी अकरा वाजून सात मिनिटापासून ते बारा वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत, ऋतू वर्षायन दक्षिणायन, दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे विनंती. तसेच मी आठवड्याचं राशी भविष्य ही प्रदर्शित केलं आहे, तो भाग तुम्ही अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला नक्कीच या आठवड्याबाबत मार्गदर्शन मिळेल. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यांना धन्यवाद. Thank you, thank you, thank you.